जीवावर बेतणारी ही स्टंटबाजी काळजाचा थरकाप उडवणारी आहे. हे दृश्य तुम्ही बघू शकताय, नांदूर मध्यमेश्वर मधली हा तरुण कशा प्रकारे या शिड्यांवर चढतोय. धरणाच्या सांडव्यावर त्याची ही स्टंटबाजी बघायला मिळते. मुळात हा तरुण तिकडे पोहोचलाच कसा, हा तरुण कोण आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही आपल्याला माहिती नाही आहेत. पण तर अशा प्रकारची स्टंटबाजी तुम्ही कुठेही कधीही करू नका, कारण ही जीवावर बेतू शकते. Sagar Vaidya आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर सागर, हा कधीचा नेमका व्हिडिओ आहे, कोण आहे हा तरुण?
अश्विन, खरं तर 4 दिवसापूर्वीची ही घटना असल्याचं समोर येत आहे.
बर,
ज्यावेळेस नांदूर मध्यमेश्वर मधून विक्रमी अशा पद्धतीचा पाण्याचा विसर्ग जायकवाडीसाठी केला जात होता.
हो हो,
असा अंदाज आहे की साधारणतः 1 ते 1.25 लाख विसर्ग, 1 ते 1.25 लाख क्युसेक विसर्ग जेव्हा सुरू होता तेव्हा हा सगळा स्टंटबाजीचा पराक्रम जो आहे तो या मुलांनी केलेला होता.
बर,
अनेक प्रकारच्या लीला त्यांनी तिथे दाखवल्या आणि विशेष म्हणजे हे सगळं सुरू असताना या धरणाच्या सुरक्षेसाठी कुणीही सुरक्षा रक्षक तिथे नव्हता, हे धक्कादायक आहे. आणि हा तरुण थेटपणे त्या दरवाजाच्या थेट तोंडापर्यंत गेला, तिथे जाऊन त्याने त्या सीडीवर चढून वेगवेगळ्या प्रकारच्या तिथे हरकती केल्या आणि हे त्यांनी शूट सुद्धा केलं.
बर,
त्याच्या मित्रांबरोबर इतरही अनेक काही तिथले ग्रामस्थ होते, त्यांनी हे सगळं शूट केलं. आणि ही मुलं कोण होती हे काही त्यांना माहित नाही स्थानिक लोकांना, परंतु त्यानंतर ही माहिती जी आहे ती संबंधित यंत्रणेला देण्यात आलेली होती, पोलिसांना आणि इतर लोकांना, परंतु त्याच्यावर अजूनपर्यंत तरी कुठलीही कारवाई करण्यात आली नाही.
बर, हम्म हम्म
आज अखेर हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला संबंधित गावातल्या एका व्यक्तीकडून आणि हा व्यक्ती कोण आहे, हा तिथपर्यंत कसा पोहोचला, तो पोहोचला असताना धरणाच्या सुरक्षिततेसाठी तिथे कुठलीही व्यवस्था किंवा कर्मचारी होते की नव्हते, या सगळ्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते अतिशय गंभीर आहेत आणि त्याच्यावर कुठलेही उत्तर अद्यापपर्यंत येऊ शकलेलं नाही.
हम्म. सागर, या ठिकाणी आपण बघतोय हा तरुण जेव्हा त्याकडे वर चढून जातोय तेव्हा वर इकडे या बाजूला तीन मंडळी आहेत आणि इकडे देखील काही मंडळी जी आहेत ती आपल्याला उभी दिसत आहेत. गेट नंबर 1 चा हा व्हिडिओ आपल्याला दिसतोय. या ठिकाणी जसं तू सांगतोय, सुरक्षा रक्षकांची नेमकी व्यवस्था जी असते ती नेहमी कशी असते आणि त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडनं काही कळलंय तुला?
अश्विन, खरं तर केवळ नांदूर मध्यमेश्वरच नाही तर जिल्ह्यातल्या नाही तर राज्यातल्या सर्व धरणाची आत्ताची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे.
हो.
भल्या मोठ्या धरणाचा जो संपूर्ण परिसर असतो त्याची राखणदारी करण्यासाठी अवघे 1 किंवा 2 कर्मचारी तिथे उपस्थित असतात आणि त्याही कर्मचाऱ्यांची नजर चुकवून अनेक लोक धरणाच्या पुलांवर, धरणाच्या दरवाजांपर्यंत सहजपणे पोहोचत असतात.
बर.
याच्यापूर्वी सुद्धा गेल्या वर्षी ज्यावेळेस अतिरेक्यांकडून धरण बॉम्बने उडवण्याची धमकी दिल्याचं एक पत्र आलं होतं, त्यानंतर काही प्रमाणामध्ये धरणांच्या सुरक्षिततेमध्ये वाढ करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं, परंतु आता जेव्हा की विक्रमी पाऊस सुरू आहे, लाखो क्युसेक पाणी सोडलं जात आहे, पर्यटकांची मोठी गर्दी धरण क्षेत्रांमध्ये होतीये, अशा परिस्थितीमध्ये तरी किमान सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवणं अपेक्षित होतं.
बर. बर, खरंय.
परंतु दुर्दैवानं अशी कुठलीही काळजी घेतली जात नाहीये, हेच खरं तर या व्हिडिओवरून सिद्ध होतंय. कारण कोणतरी पर्यटक येतात, ते थेटपणे धरणाच्या दरवाजापर्यंत जातात, हेच मुळात खूप गंभीर आहे. अश्विन.
सागर, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स तुझ्याकडनं घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा हे स्टंटबाजी आता जी कॅमेऱ्यात कैद झालेली होती ती आता व्हायरल झाली आणि हा व्हिडिओ तुमच्या समोर आलाय.